माझे नाव राजेंद्र किरुबा शिंदे. मी जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक या पदावर काम करतो. मी राहायला भिंगार, तालुका नगर येथे आहे. नगर पाथर्डी रोड, सरस्वती निवास. Saral Vaastu करण्यापूर्वी आमच्याकडे आम्ही दोघेही सर्व्हिसला आहोत, दोघेही जिल्हा परिषद शाळेमध्ये मुख्याध्यापक आहोत. पैसा दोघांचाही पगार यायचा, परंतु आजारामध्ये प्रपंचामध्ये तो पैसा टिकत नव्हता घरामध्ये. Saral Vaastu केल्यापासून आम्हाला पैशाची चणचण भासत नाही, पैसाही बॅलन्समध्ये आहे, आरोग्यही व्यवस्थित आहे. ती माझी एक मुलगी आहे, आम्हाला एकच मुलगी आहे. तर ते मुलीच्या लग्नाबद्दल आम्ही बरेचसे प्रयत्न करीत होतो, परंतु फारसं काही यश आलं नाही आम्हाला. परंतु Saral Vaastu केल्यानंतर त्यांनी तेव्हापासून आम्हाला ते झाल्याच्यानंतर एक महिन्याच्या आतच आम्हाला फरक जाणवला आणि आम्हाला इच्छित असं स्थळ मिळालं. आणि आता गेल्या या 11 मे 2014 रोजी माझ्या मुलीचं लग्न झालं. Saral Vaastu माझं मत 100% आहे की हे विज्ञान आहे आणि जे चंद्रशेखर गुरुजींनी समाजासाठी जे केलेले आहे ते अतिशय उत्कृष्टपणे केलेलं आहे की प्रत्येक कुटुंबाने, मी तर माझ्या 4 मित्रांनाही सांगितलेले आहे, तेही प्रयत्न करणार आहेत, ते सुद्धा सरळ वास्तूसाठी त्या एक्सपर्टला बोलून घर दाखवून घेणार आहेत, घरातील दोष घालून. तर सरळ चंद्रशेखर गुरुजींनी जे काही केलेलं आहे ते अतिशय उत्कृष्ट आहे आणि 100% विज्ञानावर आधारित आहे. Saral Vaastu करण्यापूर्वी माझ्या घरामध्ये जे काही दोष होते ते सुद्धा व्यवस्थित झालेले आहेत. ज्या दिशा व त्या दिशांमध्ये काही दोष होते त्या एक्सपर्टने सांगितल्या. त्याच्यानंतर माझा आर्थिक प्रॉब्लेम होता तो सुद्धा सुटला आणि माझ्या मुलीचं लग्न जमायचं होतं आणि त्याचा मला 1 महिन्याच्या आत फायदा झाला आणि माझ्या मुलीचं आता या 11 मेला लग्न झालं. त्याबद्दल मी शतशः चंद्रशेखर गुरुजीचे आभार मानतो. धन्यवाद.